ॐ राम कृष्ण हरि.
श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम, अध्याय ५, कर्मसन्यास योग, भाग पहिला. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती. स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी वंदन करूयात, माथा टेकूयात. आपण सगळे रसिक श्रोते आपल्या अंतःकरणातल्या देवत्वाला आणि गुणांना वंदन करून मी निरूपणाकडे वळते. मूळ गीतेत 5व्या अध्यायात 29 श्लोक आहेत. ज्ञानेश्वरीत 180 ओव्या आहेत. अभंग ज्ञानेश्वरीत 337 अभंग आहेत. मूळ गीतेच्या 5व्या अध्यायाचं नाव आहे संन्यास योग. सार्थ ज्ञानेश्वरीत 5व्या अध्यायाला नाव दिलंय योग गर्भयोग. पहिल्या अध्यायात सविस्तर मंगलाचरण सुरुवातीलाच आलंय, पण दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा या अध्यायात क्रमवार विवेचन चालू असल्यामुळे मंगलाचरणाला वाव नाही. सहावा अध्यायसुद्धा श्रीकृष्ण अर्जुनाशी संगू न सांडोनी सांगेल योगू, तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्ती दासू, या 5व्या अध्यायाच्या अखेरीस आलेल्या विषयाशी जोडूनच सहावा अध्याय आलेला आहे. 5व्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने होते. अर्जुन असं म्हणतो, श्रीकृष्णा, एकदा संन्यास आणि पुन्हा योग असं तुम्ही दोन्ही सांगता, मग या दोन्हीपैकी अधिक श्रेयस्कर कोणतं ते तरी आम्हाला सांगा. अर्जुनाच्या विचारण्यानुसार या अध्यायात प्रामुख्याने दोन विषय येतात. पहिला विषय आहे कर्मयोग व संन्यास यांचं फलदृष्ट्या एकत्व आणि कर्मयोगाचं विशेषत्व. दुसरा विषय आहे जीवनमुक्त पुरुषाची लक्षणं. आपण सोयीसाठी या दोन विषयांना अनुक्रमे योग संन्यासाधिकरण आणि जीवनमुक्ताधिकरण असं म्हणूयात.
श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवादातून, प्रश्नोत्तरांमधून बहुतेक सगळ्या अध्यायात एक बंध निर्माण झाला आहे. हे सगळे अध्याय एकमेकांना जोडले गेलेले आहेत. कसं ते आपण अगदी थोडक्यात समजून घेऊयात. दुसऱ्या अध्यायात कर्मयोगाचं महत्त्व सांगितलंय, पण ते सांगताना दुरेण यत्परम कर्मबुद्धियोगात असं श्रीकृष्ण म्हणतात. त्यामुळे अर्जुनाच्या मनात शंका निर्माण झाली. त्यामुळे तिसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला अर्जुन भगवंताला विचारतो, हे कृष्णा, तुला जर कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ वाटते तर मग तू मला कर्म करायला का सांगतोयस? अर्जुनाच्या या प्रश्नानुसार तिसऱ्या अध्यायात कर्मावरील सविस्तर चिंतन आलंय. चौथ्या अध्यायाच्या प्रारंभी या कर्मयोगाची प्राचीन परंपरा भगवान अर्जुनाला सांगतात. यावर अर्जुन असं विचारतो, श्रीकृष्णा, ही प्राचीन परंपरा तुम्हाला कशी माहिती आहे? यासाठी चौथ्या अध्यायात श्रीकृष्णाने अवतार मीमांसा आणि ज्ञानमीमांसा सांगितली. अध्यायाच्या अखेरीला भगवान संन्यासाचा उल्लेख करून लगेच कर्म करायला सांगतात. चौथ्या अध्यायाच्या विवेचनातून पाचव्या अध्यायातील पहिल्या प्रश्नाची निर्मिती झाली आहे. विषयाच्या दृष्टीने विचार केला तर चौथ्या अध्यायात कर्माची सांगड ज्ञानाशी घातली आहे. या अध्यायात द्रव्य, तप, योग, स्वाध्याय आणि लोकसंग्रहार्थ कर्म असा व्यापक विचार येऊन गेलाय. या सर्व यज्ञात सगळ्यात श्रेष्ठ यज्ञ म्हणजे ज्ञानयज्ञ. हा ज्ञानयज्ञ श्रेयस्कर आहे. यातून अकर्मदशेची प्राप्ती होते. पाचव्या अध्यायात अकर्मदशेचा योग आणि संन्यास अशा दोन रूपांची तुलना केली आहे. या अध्यायात निष्काम कर्मयोगाचे महात्म्य सविस्तर सांगितलंय. त्यामुळे या अध्यायाची महत्ता खूप वाढली आहे. संन्यास आणि कर्मयोग या दोन्ही मार्गांनी मोक्षप्राप्ती होते, पण संन्यासापेक्षा कर्मयोगाचं आचरण करणं सगळ्यांसाठी सोपं आणि सहज आहे. त्यामुळे कर्मयोग जास्त श्रेष्ठ आहे. कर्मयोगाच्या मार्गाने गेलो तर संन्यासाचंही फळ मिळतं. संन्यास म्हणजे ज्ञानमार्ग. या ज्ञानमार्गाचे अधिकारी खूप कमी असतात.
अभंग ज्ञानेश्वरीत 5व्या अध्यायाची सुरुवातच अर्जुनाच्या प्रश्नांनी झाली आहे. अर्जुन भगवंताला म्हणतो, मग तो किरीटी श्री हरिते म्हणे, कैसे हो बोलणे आपुले हे, एकची ते मज सांगाल साचार, करू ये विचार तरी त्याचा. मागे सकलही कर्माचा संन्यास तुम्ही बहु असं सांगितला, तरी आता केवी कर्मयोगी भर देता असा फार पुन्हा येथे. आम्हा नेण त्यांची होईना उकल, ऐसे द्व्यर्थ बोल बोलत असा. मुळात गीतेच्या 5व्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुन संवाद नाहीये, पण ज्ञानेश्वरीत माऊलींनी हा संवाद फार सुंदर रंगवलाय. अभंग ज्ञानेश्वरीतलाही संवाद अत्यंत लक्षणीय आहे. अर्जुनाला कर्मयोगाचा मार्ग खूप सोपा वाटतोय, पण आपल्यासारख्या सामान्यांना समजायला, त्याचं आचरण करायला वेळ लागेल. यासाठी तो मार्ग बारकाईने सविस्तर सांगण्याची विनंती अर्जुन भगवंताला करतोय. यावरून अर्जुनाच्या जिज्ञासू वृत्तीवर माऊलींनी खूप छान प्रकाश टाकलाय. या अध्यायातील संवादात श्रीकृष्ण अर्जुन यांच्या संवादातून त्या दोघांच्या मनातला प्रेमभाव सहज सुंदररित्या बोलका झालाय. प्रेमभाव व्यक्त करणारे पूज्य स्वामी स्वरूपानंदांचे अभंग आणि त्यातले चरण किती अर्थपूर्ण आहेत बघा. ऐसे अर्जुनाचे ऐकोनिया बोल, प्रेमे आला डोल देवा लागी. मग संतोषुनी म्हणे पार्था, पुरेल सर्वथा मनोरथ. जया भाग्यवंता कामधेनु माय, चंद्र तोही होय खेळ त्याचा. उपमन्यू लागी होवोनी प्रसन्न, देव दयाघन सदाशिव. देई क्षीरोदधी त्यासी दूध भाता, होय पुरविता भक्त काम. तैसे औदार्याचे माहेर श्रीकृष्ण अर्जुना अधीन जरी झाला, तरी सर्व सुखा आश्रयाची जागा कान व्हावा सांग कौंतेय तो. मानावे हो येथे नवलते काय, रमाकांत होय स्वामी ज्याचा. खरंच साक्षात दातृत्वाची मूर्त असलेला श्रीहरी वीर अर्जुनाच्या स्वाधीन झाल्यामुळे अर्जुन सुखाचं निवासस्थान झालाय.
पाचव्या अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण अर्जुन यांच्या नात्यातला प्रेमभाव आणि मातृभाव सहजपणे व्यक्त झालाय. या पूर्ण अध्यायालाच श्रीकृष्ण अर्जुन प्रेमाचं खूप छान कोंदण मिळालंय. स्वामी स्वरूपानंद 320व्या चरणापासून हा भाव अत्यंत हळुवारपणे व्यक्त करताना असं लिहितात. श्रीहरी आधीच कृपाळू अत्यंत, त्यात भेटे भक्त आवडता, मग प्रेमभाव बहरता त्याची अद्भुतता साची कोण जाणे. कृपा दृष्टीचे त्या किती ऐसे कोण करील वर्णन यथातत्वे. कारुण्य रसाची वृष्टीच ती साची, सृष्टीच स्नेहाची अभिनव. किंवा अमृताची म्हणोही ओतिली, पिवोनी मातली पार्थ प्रेम. कृष्णार्जुना प्रेमा वर्णाया यथार्थ, वाचा असमर्थ सर्वथा ती. म्हणून ते प्रेम साच शब्दातीत, विस्मय तो येथ काय असे. पूर्व अभिप्राय पाहोनिया गमे, देव पार्थ प्रेमे मुग्ध झाला. श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हणतात, कर्मसन्यास आणि कर्मयोग यांचा विचार करताना असं लक्षात येतं की तात्विक दृष्टीने विचार केला तर दोनही मोक्षांची प्राप्ती करून देणारे खरंच आहेत. पण ज्ञानी अज्ञानी सगळ्यांना कर्मयोगाचं आचरण करणं सोपं जातं. सारासार विचार केला तर कर्मयोग खूप सोपा वाटतो. कर्मसन्यासाचे फळ अनायसे प्राप्त होते. फलप्राप्तीसाठी दोन्ही मार्ग एकरूप आहेत. ज्याच्या अंतःकरणात मी, माझं हा भाव नष्ट होऊन गेलाय तो नित्य संन्यासी आहे. ज्या मनातून ममता, अहंकार नष्ट झालेत त्यांचे विषयासंबंधीचे दोर कायमचे कापलेले असतात. त्याला सुखाची याचना कधीही करावी लागत नाही. त्याला सहजपणे सुखाची प्राप्ती होते. अशा द्वंद्वरहित मनाला मुद्दाम घरादाराचा त्याग करायला लागत नाही. घरातल्या माणसांचाही कधी त्याग करायला लागत नाही किंवा सगळ्याचा त्याग करून रानावनात निघूनही जायला लागत नाही. तो कोणत्याही कर्मबंधात कधी गुरफटला जात नाही.
संन्यास मार्गात आधी संकल्प नाहीसा व्हायला लागतो, तरच संन्यास घडतो. संन्यास या शब्दाचा अर्थ आपण नीट समजून घ्यायला पाहिजे. संन्यास म्हणजे सम्यक न्यास. संन्यास बाह्य वेशावरून कधीही ठरवता येत नाही. भगवी वस्त्र परिधान केली, भस्माचे पट्टे फासले, जटा वाढवल्या, हातात कमंडलू घेऊन पायात खडावा घातल्या म्हणजे तो संन्यासी होतोच असं मुळीच नाही. नाटकात राजाची भूमिका वठवली म्हणून तो कधी राजा होत नाही. कर्मसन्यासाला ज्या फलाची प्राप्ती होते ते फळ कर्मयोग्यांना ज्ञानमार्गाने प्राप्त करून घेता येतं, म्हणून दोघंही एकरूप आहेत. ज्याप्रमाणे आकाश आणि पोकळी यात कधी भेद नसतो, त्यानुसार जो कर्मयोग आणि कर्मसन्यास यातलं ऐक्य ओळखतो, संन्यास आणि योग यात ज्यांनी भेद मानला नाही, ज्याच्या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्ञानाचा उदय झालाय, त्यांनीच आत्मस्वरूपाचं फळ पाहिलं. सांख्य आणि योग एकच असल्याचे जाणवते, याला म्हणायचं ज्ञान. सांख्य मार्गाने जे जातात त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. निष्काम कर्मयोगी अनुष्ठानांनी मोक्ष प्राप्त करून घेतात. म्हणून ज्ञाननिष्ठ कर्मसन्यास आणि निष्काम कर्मयोग यात अंतर नाही, ते दोन्ही एकच आहेत. फक्त याची जाणीव ज्याला आहे तो खरा ज्ञानी.